तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं LP the Marathi blogging चॅनलमध्ये. तर काल आंगणेवाडीची जत्रा करून आलो, रात्री 3:30 वाजता आलो. आणि आता आम्ही बघा काय करतोय. हे बघा, काय रे कोयबा.
कोयबा कोयबा हड्डे खेळतो आता.
हड्डे डप फटाफट फाटफुट. चला आता गेम मस्त खेळूया.
अरे जरा बडावा ना जाणार चाहिए.
मजा येणार. सावलीत एकदम चिल वातावरण.
बडा
गल दिसत पण नाही आपला भेंडी. म्हणजे काय करायचं आहे विसरलो मी आता, लहानपणी खेळलेलो.
हा गल आहे ना, ह्याच्यात टाकली तर तुला पाहिजे तो नंबर तू घेणार. आणि तू इकडे टाकलं समज, हर्षने इकडे टाकलं, मग हर्षला पाहिजे तो, आणि मी लांब टाकलं तर मग मला पाहिजे तो.
तिथे जर राऊंड कर ना, त्याच्यावर भोवती पण राऊंड असतो ना.
नाही नाही, टाक.
चल दिल्ली का.
चल चल जा साईडला चल.
चल तू भी हम लोग के साथ में ही आने वाला है.
ए आगे चल, आगे चल, पहिला मी.
मैं दूसरा ही है.
कोयबा चल
बाय
<laughs> हर्ष, हे वाली मार, हे वाली.
ये वाली.
चल बाहेर. एवढा वर मारतोय.
चल माझे डावे.
फक्त घेऊन टाक. ए मेरा यसू यसू मेरा यसू देंगा झापड़ बाहर है.
ते लाईनीवर आहे. मार बाबा.
अरे
जरासा चुकला रे इकडे वन,
ए उधर बनाते क्या रे?
इधर
देख उधर
हा बना उधर जा बना तब तक.
जरासा चुकला वाटून, जरासा चुकला. तर मित्रांनो आता बाईक घेऊन आलोय मी, तुषार आणि हर्ष आहे. हे बघा बाईक, हा बघा
क्या बोलता, एकदम मस्त डेंजर रिस्क है, बहुत रिस्क है.
कैसा चालता गाडी आपण. <laughs> रिस्क आहे ना आपण के पीछे.
वो अपना जो गाव का भाषा सीखा वो बोल काल.
काल मी तुका आवाज दिलो.
मित्रांनो मस्त गाडी घेऊन आलो तर पेट्रोल पंपात आहे, बागायतात मध्ये बागायतात ते. आता जाऊ मस्त घरी. स्प्लेंडर बोलते, कुछ बोले तर बोलते क्या. चला
मजा डालते.
कुछ बोले तो सीधा ही खोलते.
हा, आता मस्त नाश्ता बिस्ता करू, कुठे जाऊ, चहा वगैरे पिऊ नंतरला. मस्तपैकी जोश लेमन सिटी क्या.
एकदम मजबूत मध्ये जोश.
तर मस्त सोयाबीन वगैरे घेतलं आम्ही दुकानात, सोयाबीनची आमटी. चला जाऊया आता मस्त. किती गाड्या जातात बघा आंगणेवाडीला, आज दुसरा दिवस आहे तरी जातात.
मस्तपैकी आता मॅगी संपवली आम्ही खाऊन. बघा, आलू शेव खातो हा मस्त, त्याच्यावरती टाकून. बघा, नवीन नवीन एक्सपेरिमेंट करत असतो.
मेंटल आहे.
मेरे को अच्छा लगता है, मैं खाता है भाई. तेरे को नहीं अच्छा लगता है तो मत खाना.
मी डोकं.
कढईत. तर ना आजच्या जेवणाचा मेनू बघा, अंडा फ्राय, पापड आहेत, खाली चपात्या आहेत आणि इकडे भाई आपलं सोयाबीनचा रस्सा, <laughs> चिकन, व्हेज लोकांचं चिकन आणि त्याच्यात ते भात, इथे चाट मसाला. लोक चाट मसाल्याशी खातात पापडाला लावून. हे मला चांगला ठेवा पापड, मला नको लावू. चला, कुठला गाणं गेलं? कुठलं गाणं?
आधी शेर मारणार मारणार नंतर हा?
कुठलं?
गाणी साधीच आहेत, गाणी साधीच आहेत, पण मला ढोलकपट्टू चालेल.
शेर शेर मारणार शेर.
तू तू म्हणजे त्या लेवलमध्ये तू तुझ्या पद्धतीत घे. घे, पाणी घे. वंदन माझे धम्म गुरु आजला भगवान गौतमा मानवंदना तुझला. अरे जयाने लाविले देव बदाया तोच मी तुझ पूजिला.
शेर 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 मारताय.
सतीश वंदितो बौद्धवासी भीमजीला, सतीश वंदितो बौद्धवासी भीमजीला, शांत राहण्या जय भीम पहिला, शांत राहण्या जय भीम पहिला.
साफ झालं, साफ झालं, साफ झालं.
बाला डक्या मुलानो, बाबांच्या लाडक्या मुलानो, घरे सोडू नका. भीमा बाबांच्या लाडक्या मुलानो.
काडी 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 जोडून जोडून गरटे बनविले, त्या परी सांभाळिल्या हक्क मिळवून दिले. घटनाचे स्वाधीन केले, घटनाचे स्वाधीन केले, गटते फोडू नका भीमाची आज्ञा मोडू नका, भीमाची आज्ञा मोडू नका. बाबांच्या लाडक्या मुलांनो, बाबांच्या लाडक्या मुलांनो, घरे सोडू नका, भीमाची आज्ञा मोडू नका, भीमाची आज्ञा मोडू नका, भीमाची आज्ञा मोडू नका. परिश्रमाची शर्त करुनिया, परिश्रमाची.
Помню имена, лица, номера. Я помню только пин-код за мастерства.